शुभमंगल साडी सेंटर कुंडल. <clears throat> आपले मागचे दोन व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले सांगा. आपल्याला कुठल्या प्रकारच्या साड्यांचे व्हिडिओ बनवायचे आहेत तर ते पण सांगा. सर्व जे व्हिडिओ बघणार आहेत त्या सर्वांना माझा नमस्कार. चला, आज आपण आणखीन एक व्हिडिओ तयार करतो आहे. तर बऱ्याच महिलांची एक प्रकारची तक्रार आली की ह्या साडी आहेत, आता ही साडी आहे, तर सगळ्याच प्रकारच्या साडीमध्ये म्हणजे समजा पाचशे आणि हजार रुपयाच्या सगळ्या साडीमध्ये एकाच प्रकारचा हा ब्लाऊज पीस असा यायला लागला आहे काय. तर सगळ्यांचं तुमचं पण जे बघणार आहे त्यांचं पण आणि सुरतमधल्या व्यापाऱ्यांना विनंती आहे, <clears throat> हा व्हिडिओ मला वाटतं मी हिंदीत पण बनवावा, सुरतच्या व्यापाऱ्यांच्यापर्यंत पोहोचावा असं मला वाटते. यावर्षी सर्व प्रकारच्या साड्यामध्ये म्हणजे वर्कच्या आणि प्रिंटेड साड्यामध्ये त्यांनी एकाच प्रकारच्या कापडाच्या क्वालिटीचा ब्लाऊज पीस दिला आहे. त्यामुळं कस्टमरची ही एक तक्रार आहे, तर ती सुरतच्या व्यापाऱ्यांनापर्यंत पोहोचावी अशी अपेक्षा आहे. आपला शुभमंगल साडी सेंटर कुंडल, आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपल्या भावी दिवसासाठी प्रत्येकाला शुभेच्छा आहेत आपल्या.